छत्रपती शिवाजी महाराज की जय. सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. हातात घेऊन तलवार शत्रूंवर गरजला, हातात घेऊन तलवार शत्रूंवर गरजला. महाराष्ट्रात असा एकच शिवाजी राजा होऊन गेला, शिवाजी राजा होऊन गेला. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या विद्यार्थी मैत्रिणींनो, मी पूर्वा आसारामजी काकडे. चारशे वर्षांपूर्वी सह्याद्रीच्या कुशीत जन्मलेला निरागस बाळ म्हणजे शिवबा. राज्यनीती, युद्धनीती, गनिमी कावा यासारख्या गनिमी शस्त्रांचा कळस म्हणजे शिवबा. सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. या जगात माणुसकी मोजण्याचे माप म्हणजे शिवबा आणि दुश्मनांच्या मनातही पवित्र स्थान निर्माण करणारा किमयागार म्हणजे शिवबा, किमयागार म्हणजे शिवबा. अवघ्या मुठभर मावळ्यांना घेऊन ज्याने आभाळभर शौर्य गाजवले असे राजे शिवछत्रपती महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या मंगलदिनी शिवनेरी किल्ल्यावर झाला. तोफांचा कडकडाट झाला, सनई चौघडे वाजले आणि साऱ्या आसमानात आनंदाची उधळण झाली. या दिवशी थोर जिजाऊंच्या पोटी दीनदलितांचा राजा, रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. शिवबांवर माता जिजाऊंनी लहानपणापासूनच उत्तम संस्कार दिले, थोर आदर्श व्यक्तिमत्व घडवले आणि वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी महाराजांनी आपल्या मावळांबरोबर जाऊन रायरेश्वराच्या मंदिरात हिंदवी स्वराज्य निर्मितीची शपथ घेतली. हिंदवी स्वराज्य निर्मितीच्या या काळात महाराजांना अनेक अडथळे आले, परंतु महाराज किंचितही डगमगले नाही. महाराजांनी सैनिके गोळा केली नाही तर तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, शिवा काशीद, जीवा महाला असे स्वराज्यावर प्रेम करणारी, जीवाला जीव देणारी माणसे जमवली. महाराज केवळ राजेच नव्हते तर एक युग परिवर्तक राजे होते. तलवार तर प्रत्येकाच्याच हातात होती, तलवार तर प्रत्येकाच्याच हातात होती, पण हिंदवी स्वराज्य निर्माण करण्याची छाप फक्त आणि फक्त माझ्या राजाच्याच रक्तात होती, माझ्या राजाच्याच रक्तात होती. मित्रांनो, शिवाजी हा केवळ तीन अक्षरी शब्द नसून तो एक मंत्र आहे आणि हा मंत्र उच्चारताच अंगातलं रक्त सळसळायला लागतं आणि एकीकडे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह निर्माण होतो. मित्रांनो, सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी विद्वान पंडित गागाभट्ट यांच्या हस्ते रायगडावर महाराजांचा राजाभिषेक करण्यात आला. प्रजेला एक प्रजाहित दक्ष राजा मिळाला. हिंदवी स्वराज्य स्थापनेमागील महाराजांचे हे ध्येय त्यांच्या राजमुद्रेवरून स्पष्ट होते. प्रति पंचद्र लेखेव वर्धिष्णुर विश्ववंदिता शहासुनो शिवसैषा मुद्रा भद्राय राजते. प्रतिपदेच्या चंद्रकोरीप्रमाणे वाढत जाणारी आणि जिला सर्व विश्वाने वंदन केले आहे अशी ही मुद्रा लोककल्याणासाठी शोभून दिसते. शेवटी तीन एप्रिल तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी दीनदलितांचा कैवारी, रयतेचा राजा, जाणता राजा, लाडका राजा काळाच्या पडद्याआड गेला. अशा या थोर राजाचा जय जयकार झालाच पाहिजे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. धन्यवाद.